प्लास्टिकची भांडी आहे, इथे कचरा डबा आहे. कैसा दिया ये? और ये बडा वाला बालदी आणि पॅन्ट आहे, पण लहान मुलांचे आहे. पण आपल्याला टेडी बघायला भेटणार आहे. कैसा दिया टेडी? कैसा दिया ये? आणि हा पण तवा थोडा अलगच वाटतो म्हणजे. अरे बापरे, 100 रुपयाला अजून काय भेटणार माहिती. पुन्हा साड्यांचा कलेक्शन आहे, खूप मस्त मस्त साड्या आहेत आणि अलग अलग. कितने से स्टार्ट आहे भाई? बॅगवाला इथे आणि इथे
ये 30 का सेल है, 30 का सेल।
कोणता पण घ्या. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर आज मित्रांनो मी तुम्हाला घेऊन आलो आहे जोगेश्वरी, बरोबर स्टेशन बाहेरच आहे ना, रविवारचा आठवडी बाजार भरतो. आणि हा बाजारामध्ये ना तुम्हाला जे मतलब आपल्या रोजच्या वापरातल्या वस्तू असं ना एकदम स्वस्त आणि मस्त दरामध्ये तिकडे भेटतात. आणि ह्या जो बाजार आहे या बाजारचा वेळ आहे सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 ते मिनिमम मॅक्सिमम 7-6 वाजेपर्यंत हा मार्केट खतम होऊन जातो. आणि आता आपण तिकडे जाणार आहे आणि आपल्याला काय काय आता बघायला तिथे भेटत आहे आणि काय काय त्याचा किंमत आहे, दर आहे, ते आपण आता बघूया. आणि आता आपण जास्त वेळ नको करूया आणि सुरुवात करूया. त्याआधी मी तुम्हाला सांगतो इथे यायचं कसं आहे. हा जो आहे ना हा जोगेश्वरी स्टेशन आहे, हा रेल्वे स्थानक आहे हा. आणि इथे समोर बघणार ना लगेच बाहेरच आल्यावर तिकडनं आहे ना हा मार्केट चालू होतो. हा जोगेश्वरी ईस्ट वेस्ट फ्लायओव्हर आहे, त्याच्या समोर पण मार्केट भरतो आणि इथे राईट साईडला पण मार्केट भरतो. तर आता आपण तिकडनं सुरुवात करूया. आता आपण आलो इथे, तुम्ही बघणार नाही सगळे प्लॅस्टिकची भांडी आहे, टेबल आहे, इथे बास्केट आहे, इथे आपले हे आहे काय बोलतात बालदी आहे आणि खूप सारे इथे वस्तू आहेत. ते आता आपण बघणार आहे त्यांची प्राइस किती आहे. इथे कचरा डबा आहे, कैसा दिया ये?
ये 200 रुपये का है।
200 रुपयाला एक आहे, पण हा 150 पर्यंत येऊन जाईल. आणि और ये बास्केट
ये 250 का है, 200 में आएगा।
250 काय 200ला येऊन जाणार हा वाला बास्केट. ही आपली बालदी आहे, छोटी बालदी आहे. ये कैसा?
50 रुपये का है।
ये 50 का है. और ये बडा वाला बालदी
परमार कंपनी का है, 60 रुपये। कितने का है? 250। कैसे ही वाले टोकरी भैया?
हे 250ला एक आहे ही भांडी. ऐसा 400 रुपयाचा भाव आहे, पण 250 पर्यंत येऊन जाणार आहे. आणि टोपली कितीला आहे? 60 रुपयाला एक टोपली आहे आणि खूप स्वस्त स्वस्त दरामध्ये इथे आहे. आणि ये डब्बा कैसा आहे?
100 रुपये का ना, 100 रुपये का।
100 रुपयाला एक आहे. आणि अशा याच्यामध्ये खूप सारी साईज आहे इथे. आणि इथे बघणार नाही ते कांद्याचं स्टँड वगैरे असं खूप काय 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 आहे. आणि हे जे आहे ना यांचं दुकान इथे शॉप घेऊन बसलेत नाही, फक्त संडेला असतात. आणि हा ब्रिज आहे ना बरोबर ब्रिज खाली असतात. हे तिघा जण असतात इथे, 1 2 और ये 3 जन है इधर. और इसके बाजू में ये खजूर वाला है, खजूर भी आपको इधर मिल जाएगा, बरोबर ना? चलो फिर अभी आगे जाते हैं.
इथे आपल्याला टेडी बघायला भेटणार आहे. कैसा दिया टेडी? 100 रुपयाला आहे. आणि किती मस्त मस्त क्यूट क्यूट टेडी आहे ते बघा, फक्त 100 रुपये. हे बघा, फक्त 100 रुपये. कोणती पण घ्या. ही डॉल पण बघणार ना, हे बघा 100 रुपये फक्त. आणि हे बघा खूप सारे इथे व्हेरिएशन आहे. हे बघा हा कासव पण आहे आणि इथे एलिफंट आहे, हत्ती आहे. बघा मस्त एकदम, फक्त 100 रुपये, कोणता पण घ्या. इथे माकड पण आहे, हा बघा कसा हे करतोय, मस्त एकदम, फक्त 100 रुपये. आता आपण पुढे आलोय आणि इथे बघणार ना 150 रुपयाला शर्ट आणि पॅन्ट आहे, पण लहान मुलांचे आहे, पण किती मस्त मस्त वाटत आहे बघा. कलर बघा, फक्त लहान मुलांचे इथे हे बघा खूप सारे कलर आहेत. 150 रुपयाला शर्ट आहे आणि ही पॅन्ट आहे ही बघा, याच्यामध्ये खूप सारे व्हरायटी आहेत हे. आणि त्याच्या बाजूलाच इथे टी शर्ट पण आहेत, पण लहान मुलांचेच आहेत. झिपर आहे, टी शर्ट आहेत, 200 रुपये फक्त, 200 रुपये. हे बघा 200 रुपये. खोल के दिखाओ. ये भी 200 रुपये. मोठी साईज पण आहे, लहान साईज पण आहे. बघा फक्त 200 रुपये, 150 रुपये, 200 रुपये. हे बघा मस्त एकदम. इथे कटलरी आहे सगळी, कप्स आहे, जार आहे. आणि ह्याची प्राइस आहे ना ही 100 रुपयाला 6 पीस आहे. ही जी लाईन दिसते ना ही 100 रुपयाला 6 पीस आहे. आणि इथे ग्लास वगैरे पण ठेवलेले आहेत हे बघा. आणि हे बरोबर इथे ब्रिजच्या खालीच बसलेले आहेत. तुम्हाला जे पाहिजे ते इथे तुम्हाला भेटून जाईल. सगळ्यांची रेंज अलग अलग आहे, पण जे मेन मेन आहे तेच मी तुम्हाला सांगतो. पुढे जाऊया आता आपण. पुढे आलो आता आपण आणि ते हे बांगड्या आहेत, जोडी आहे, 100 रुपयाला आहे बघा, 100 रुपये, 200, सॉरी ये 200 रुपयाला आहे. और ये कैसा है? ये लॉकेट है ना, ये सब 200 रुपया ना. इथे बघणार ना, ही कोणती पण बघा, हे 200 रुपयाला आहेत सगळे. कानातले आहेत, अंगठी आहे आणि बँगल्स आहेत. हे बघा मस्त मस्त एकदम आर्टिफिशियल आहेत पण हे सगळे. और ये कैसा आहे?
ये 100 रुपीज़ का है।
हे 100 रुपयाला आहे. हे कानातले आहेत ना, कान
चेन आएगा 300 का, ये आएगा 400 का।
चैन कैसा है?
ये 300 का,
300 रुपये चैन है. और ये 400 का है ना, ये 400.
ये 400,
और ये अंगूठी 100 रुपयाला एक अंगूठी आहे.
100 रुपीज़।
आणि मस्त मस्त स्वस्त आणि बार्गेनिंग पण होईल, असं काय नाही की ते फिक्स रेट असतो, बार्गेनिंग पण होते. आपण मगाशी तिकडनं सुरुवात केली होती आणि आता हा पूर्ण मार्केट आहे बघा. आणि आता आपण इकडे आलोय, आतमध्ये आलो आणि आता इथून सुरुवात करणार आहे आपण. बॅ चप्पल कैसा आहे? हा 350 आहे. कोई भी कोणती पण घ्या, 350 रुपयाला चप्पल आहे. ही बघा हा कलेक्शन आहे यांच्याकडे आणि बरोबर ब्रिज खाली असतात हे भाई इकडे.
इथे बघणार ना, हा रेडीमेड परोठा आहे बघा. ह्याच्यामध्ये ना 10 पीस येतात, 100 रुपयाला आहे. ते बघा, 100 रुपयाला 10 पीस रेडीमेड आहे, फक्त तव्यावर गरम करून खायचे. इथे लेडीज वेअर आहे पूर्ण. हा बघा, हा 200 पासून स्टार्ट आहे 500 पर्यंत. हे बघा कलेक्शन बघा यांचं इथे. हे बघा कलेक्शन आहे इथे. हा हे सगळे 300 वाले आहे. आणि इकडे बघणार ना, हे शॉर्टमध्ये ते बघा. हे बघा, हे कसं आहे? हे 100-100 रुपये आहे. हे बघा, फक्त 100 रुपये हे वाले. हे पूर्ण लाईन 100 रुपये. कैसा दिया ये? 350 रुपया.
ये कढ़ाई कितने की है?
ये वाला कढ़ाई कैसा? 2000 का. और ये वाला? ही 500 रुपयाला कढाई. आणि खूप मस्त मस्त आहे तिथे, स्वस्त पण आहे. आणि हा पण तवा थोडा अलगच वाटतो, म्हणजे याच्यावर तुम्ही छोटे छोटे डोसा वगैरे बनवू शकता. आहेत. हे बघा, ताटली आहे आणि खूप सारे व्हेरिएशन आहे इथे पण. हे बघा, लेडीज पायजामे आहेत. 200 रुपया ना? 200 रुपयाला आहे ते बघा, 200-200 रुपये फक्त. बॅगवाला इथे. आणि इथे हे बघा, ही बॅग बघणार ना, हे बघा 150 रुपयाला ही बॅग आहे आणि खूप मोठी बॅग आहे. आणि याच्यामध्ये बघा किती कलर आहेत आणि साईज पण मोठी आहे. आणि ही वाली जी आहे ना, हे बघा इथे 3 कलर ठेवले, 3-4 कलर आहेत. हे बघा कसे बघा मागून पुढून. ही 200 रुपयाला आहे, एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला इकडे भेटून जाईल सगळं. इथे समोर जे लागलेत ना, हे 100 रुपयाला आहेत एवढे. हे वाले 100 रुपयाला आहेत. हे इथे आहेत ते 200 रुपयाला आहेत हे वाले. आणि हे मोठेवाले आहेत ते पण आहेत, तुम्हाला पाहिजे सगळं भेटेल इकडे, जसे पाहिजे तसे. इथे हे तुम्हाला जायचं ट्रॅकिंगसाठी वगैरे तर ती मोठी बॅग पण आहे. आता ना थंडी चालू झालेली आहे आणि इथे जॅकेट बघणार ना तुम्ही, लहानांपासून मोठ्यापर्यंत आहे, कोणता पण घ्या 200 रुपयाला आहे बघा, कोणता पण घ्या. खूप जाड जाड आहेत हे बघा, 200 रुपये, कोणता पण घ्या फक्त 200 रुपये. हा बघा इथे बघणार ना, बॉटल्स आहे, फॅन आहे, हा ऑटोमॅटिक फॅन आहे. की कैसा है ये?
ये ऑटोमेटिक है, 250 का, 250 का।
250ला है. और ये बॉटल का सेट है क्या पूरा?
हाँ, ये 3 पीस का बोतल, 3 पीस।
तीन तीन लेयर है ना इसमें.
हाँ, इसमें 3 है, 1 2 3।
कैसा है ये?
ये 300 का आएगा 3।
300 ला. आणि ये वाला
ये भी 3 वाला है, एक ये है और 2 इसके अंदर।
300, इसके अंदर दो है, तीन के अंदर दो है. ये कैसा?
ये 300 का 3 आएगा।
300 का तीन है ये भी. और ये छोटा वाला
वो छोटा 100 का है,
100 रुपयाला एक आहे. और ये छोटे बच्चों का कैसा है?
वो भी 100 का छोटे बच्चे।
हे पण 100 रुपयाला आहे. स्वस्त स्वस्त आहे एकदम मस्त. आणि इथे हे बाय असतात इथे बरोबर ब्रिजच्या खाली. हे 50 रुपये आहे बघा, 50-50 रुपये. इथे बाजूला बॅगवाला आहे आणि इथे बॉटल्स वगैरे तुम्हाला काय पाहिजे ते भेटून जाईल. साडी आहे इथे पुन्हा साड्यांचा कलेक्शन आहे, खूप मस्त मस्त साड्या आहेत आणि अलग अलग. कितने से स्टार्ट है भाई?
250 से शुरू है।
250ला ते आहे. और ये वाला?
ये 350, 350.
350ला येत आहे. आणि ये भी 350 ना? हे पण 350ला आहे. और ये वाला?
ये 1200 रुपया.
हे 1200 रुपये आहे. आणि इथे हे भाई असतात बरोबर ब्रिजच्या खाली इथे. हमेशा इधर ही बैठते हो ना? हाँ, हमेशा इधर ही बैठते हैं. चलो, अच्छा है. क्या है ये? लेगिंग्स है, लेडीज है, जेंट्स है? कैसा है? 150 रुपये फक्त आहे. बघा, मस्त एकदम आहे. फुल साईज आहे ना? ठीक आहे, 150 रुपये फक्त. आणि त्याच्या बाजूलाच हा टी शर्ट आहे. टी शर्ट कैसा आहे भाई?
ये 250 रुपया, 250.
250 ओनली. मोठी साईज आहे.
और ये 200 कॉटन.
आणि हे 200 रुपये कॉटन आहे, हाफ वाली आहे आणि ते फुल वाली आहे.
और ट्रैक पैंट भी है 250 में.
ट्रॅक पॅन्ट पण आहे इथे 250 रुपये फक्त. बघा, तुम्हाला जे पाहिजे ते इथे या मार्केटमध्ये भेटणार आहे. आणि बरोबर या ब्रिजच्या खाली सगळं तुम्हाला भेटणार आहे. इधर मस्जिद आहे, मस्जिदच्या बाजूला गल्ली आहे आणि बाजूलाच लागून यांचं शॉप आहे. यांचा एक टावेल आहे, फुल साईज टावेल आहे. भैया, कैसा आहे? 100 रुपयाला आहे फक्त, 100 रुपये. बघा, मोठा साईज आहे, अशी नाही की लहान साईज आहे. आणि कलर पण याच्यामध्ये खूप सारे आहे. खोल के दिखाओ थोडा इसको. हे बघा, अरे बापरे, 100 रुपयाला अजून काय भेटणार? माझ्या फोनमध्ये नाही येत आहे. 100 रुपये फक्त. आणि साईज पण खूप मस्त मस्त आहे बघा. आता आपल्यासमोर इथे शर्ट आहेत. हे बघा, किती सारे आहे. फुल साईज आहे, कलर पण मस्त मस्त तिथे. फक्त 300 रुपयाला. तुम्हाला जे पाहिजे ते साईज भेटून जाईल इकडे फक्त 300 रुपयाला. शर्टवाल्याला बाजूला लागून नाही, ते जीन्सवाला आहे. लेडीज जीन्स आहे फक्त 400 रुपये. पण ब्रँडेड आहेत एकदम, असं नाही की 100-100 रुपयाला आहेत. हे बघा, मस्त एकदम. आणि साईज सगळी भेटणार फक्त 400 रुपयाला. इथे पण लागलेले आहेत आणि हे बघा, इथे पण कलर लागलेले आहेत मागे. हे बघा, मस्त मस्त आहे बघा कलर एकदम, पण 400 रुपये. नवीनच आहे एकदम, असं नाही की वापरलेले आहेत. थोडा पुढे आला ना आपल्याला इथे ड्रेस आहे, पूर्ण पूर्ण ड्रेस आहे. काही 750 ना, 750 रुपयाला. पण क्वालिटी बघणार ना, एकदम मस्त क्वालिटी आहे याची. आणि कलर पण खूप मस्त आहे तिथे. बरोबर ब्रिजच्या खाली इथे बसतात. कोणता पण घ्या, 750 रुपयाला आहे.
ये 30 का सेल है, 30 का सेल है.
कोणता पण घ्या 30 रुपयाला.
हाँ, एकदम छान डिजाइन है.
कानातले आहे बघा, मस्त छान छान डिझाईन आहेत. हे बघा,
50 के नीचे बिकता नहीं है सर.
तुम्हाला फक्त सगळ्यात स्वस्त 30 रुपयात फक्त याच मार्केटमध्ये भेटणार, अजून कुठे नाही भेटणार. मस्त मस्त आहे तिथे कानातले.
और वैशाली में भी रोड लगाता हूँ.
आपण ठिकाणा परत आतमध्ये आलो आणि हा पूर्ण मार्केट आहे ना, हा एकदम एंडपर्यंत आहे. तुम्हाला दिसतंय की माहिती ना, पण खूप लांबपर्यंत हा मार्केट बसतो फक्त रविवारी. घागरा आहे, तुम्हाला जसा पाहिजे तसा वेडिंगसाठी, फंक्शनसाठी 2500 पासून स्टार्ट आहे आणि खूप सारे व्हेरिएशन आहे तिथे. हे बघा, मस्त एकदम. हे बघा, 2500 पासून स्टार्ट आहे आणि थोडी बार्गेनिंग पण होईल, काय प्रॉब्लेम नाही. इथे बसलेले असतात हे लोक, मस्त एकदम. आणि समोर पण लावलेले आहेत तिकडे.
घड्याळाचा कलेक्शन इथे सगळे आपण वॉलवर लावतो ना ते आहे. 150 पासून स्टार्ट आहे. हे वाला 150 पासून 300 350 पर्यंत. हे बघा ही रेंज आहे इथे. तिथे मोठी घड्याळ होती आणि इथे लहान आहे. ही 100 रुपयाला आहे. बघा लहान मुलांचे 100 रुपयाचे आहे आणि ही 150ला आहे. तुम्हाला गिफ्ट वगैरे करायला खूप चांगलं आहे आणि खूप मस्त वाटत आहे. हे बघा पूर्ण कलेक्शन आहे इथे. हे बघा हे एकदम लहान मुलांसाठी. आता इथे पुढे बघणार ना ब्लाऊजला साडीला लावायला तुम्हाला जे लागतं ना लटकन वगैरे 20 रुपयापासून चालू आहे. 20 रुपयाचे लेके 300 रुपयापर्यंत मस्त मस्त कलेक्शन आहे बघा. इकडे आहे ना जास्त करून कपडे, पडदे आणि कपड्याच्या वस्तूच आपल्याला सगळ्या बघायला भेटतात. हे बघा जास्त करून. पुढे आलं आता आपण इथे डोअर मॅट आहे. हे कैसा?
40 का एक, 100 का 3.
कोणते पण घ्या, 40ला एक आहे आणि 100ला 3 आहे. और ये वाला
ये वाला चाहिए 140 का जोड़ी, लेकिन 120 में आएगा दो.
140ला जोडी, 120ला येणार. और वो वाला लास्ट वाला, वो बड़ा वाला 350 का जोडी, एक 350ला एक आहे ही.
350 रुपया एक एक.
हे बघा मस्त आहे सगळं, एकदम स्वस्त आहे. आणि कुठे इथे पण बघणार ना, इथे पण टावेल आहेत, 100 रुपयाला एक आहे. कोणता पण घ्या 100 रुपयाला. मोबाईल कवर आहे तिथे, कोणता पण घ्या 100 रुपयाला. फक्त लेडीज कवर आहेत, फक्त लेडीज 100 रुपयाला एक. मस्त मस्त कवर आहेत.
क्या रखने के लिए चाहिए था?
पुढे आलो आता आपण आणि इथे आहे ना छोट्या छोट्या बॅग्स आहेत, त्यामध्ये आपण कपडे ठेवू शकतो. आणि इथे छोटे छोटे पण बॅग्स आहे. हे कैसा द्या?
ये है 70 का एक, 120 का जोड़ी आ जाए.
70 रुपयाला आहे काय, 120ला जोडी. आणि मला हे आवडलं, हे कैसा आहे? याच्या पण आपण काय काय ठेवू शकतोय बघा. हे कैसा?
ये ऐसा खन वाला है.
हा वही खानाला कैसा आहे?
ये है 250 का, 200 लगा दूंगा.
250ला आहे, 200 मध्ये येणार. और ये छोटा वाला, याच्यामध्ये पण तुम्ही पेन्सिल वगैरे काय काय ठेवू शकतात. हे कैसा?
ये 40 रुपये का है.
40 रुपयाला येणार. खूप स्वस्त स्वस्त आहे आणि लहानपासून मोठ्यापर्यंत आहे. याच्यामध्ये पण तुम्ही बास्केट, ये बास्केट कैसा बडावाला?
जैसा 250 बोलते हैं, 180 में आएगा.
250ला बोलतात पण 180ला देणार इथे. असं नाही फिक्स रेट आहे, इथे बार्गेनिंग होणारच होणार.
फिक्स रेट नहीं, कमी कमी आओ.
और ये बडावाला टेबल क्लॉथ
ये 200 का है, 160 में आएगा.
160ला येणार हा पण. म्हणजे खूप साऱ्या आणि इथे एकाच भावावर नाही अडत असतात, तर तुम्ही इकडे पण व्हिजिट करा. आपण आहे ना आता आतल्या साईडला होतो, तो ब्रिजच्या खालून गेला. आता आपण थोडा ना बाहेरच्या साईडला पण बघूया.
2.5 मीटर कट है.
अच्छा, आता आपण बघतोय ना इथे हे सगळं ठेवलं ना, हा ड्रेस पीस आहे आणि हा 400 रुपयाला आहे. कोणता पण घ्या, 2.5-2.5 मीटर आहे पूर्ण. इथे आहे ना लहान मुलांचे, मुलींचे चप्पल्स आहेत आणि खूप सारे व्हेरिएशन आहे याच्यामध्ये. कैसा दिया ये? 100 रुपयाला आहे, कोणती पण घ्या. मस्त मस्त कलेक्शन आहे बघा लहान मुलांचं, एकदम लहान मुलांचे आहेत, लहान मुलींचे आहेत, पुढे पण आहेत तिथे.
इथे बघणार ना, इथे पण लहान मुलांचे खेळणी आहेत. 50 रुपयापासून स्टार्ट आहे, 50 रुपयापासून 100 रुपयापर्यंत पूर्ण सेट आहे लहान मुलांचा खेळण्यासाठी. आणि इथे पण आहे, हे बघा, इथे सगळे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत. इथे हेडफोन आहे, ट्रिमर आहे आणि हे आहेत ना, हे बघा 350ला आहे, पण एकदम याची बॅटरी वगैरे ना 3 दिवस चालणार कंटिन्युअसली. आणि हा ट्रिमर कैसा बोला? 300 रुपये. और ये वायरलेस ब्लूटूथ इयरबड 750ला आहे. आणि इथे स्पीकर ब्लूटूथ पण आहे. ये कैसा? ये वाला 300 रुपयाला आहे. आणि हा कॅरिओके माईक वगैरे इथे सगळं ठेवलं आहे. स्मार्ट वॉच आहे, चालणार एवढी गॅरंटी आहे, पण अशी गॅरंटी कोण देऊ नाही शकत. इथे आहे ना खूप मस्त असा कपडा पण आहे आणि याची तुम्ही साडी पण बनवू शकतात आणि ड्रेस पण बनवू शकतात. कैसा? 120 रुपये मीटर, 120 रुपये मीटर. आणि खूप सारे इकडे आहे आणि मस्त वाटतात एकदम. आजकाल असं ट्रान्सपरंट कपड्याची फॅशन पण चाललेली आहे. इथे लेस आहे ते बघा, 60 रुपये मीटर आहे ते. आणि याच्यामध्ये कलर बघा किती सारे आहेत इथे. 60 रुपये मीटर आहे, 50 पर्यंत देऊन टाकेल. तिकडे पुढे पण आहेत आणि व्हाईटवाला तिकडे पण लावलेले आहेत. लेडीज पर्स आहे तिथे 100 रुपयाला आहे बघा. हे 100 रुपये आणि कलर पण आहे ते बघा, 100 रुपये. आणि हे पण 100 रुपये. आणि तो वाला आहे ते 200 रुपयाला आहे, फक्त 200 रुपये. 100, 100, 200 रुपये. इथे आहे ना हेअर बँड्स वगैरे आहेत, हेअर बँड्स आहे. आणि हे केसामध्ये नकली गजरा वगैरे घालतात ना फुलांचा, तो आहे. ये कैसा भाई हेअर बैंड? 25, 50 रुपया. और ये वाला
ये 100 रुपये का, ये 50।
हे 100 रुपयाला आहे आणि हे 50 रुपयाला आहे. हे बघा मस्त मस्त आहेत एकदम, कलेक्शन पण खूप छान छान आहे इथे. हे बघा. और ये क्या है, बालों में ही लगा था ना पिन ये कैसा?
50, ये 30।
हे 50 रुपयाला आहे आणि हे 30 रुपयाला आहे. मस्त आहे एकदम. मॅक्सी आहे थोडी अलग स्टाईलमध्ये. हे बघा आशियामध्ये येते. कैसा आहे? 150 रुपयाला एक. आणि कपडा पण बघणार नाही याचा, मस्त एकदम सिल्की कपडा आहे हा बघा. आणि साईज बघा केवढी मोठी आहे आणि कलर पण बघा किती आहे, फक्त 150 रुपयामध्ये. आणि एवढे सारे त्याच्याकडे व्हेरिएशन पण आहे तिथे. हे बघा इथे तुम्हाला लोणचं वगैरे पाहिजे ना, लोणचं पण आहेत खूप सारे प्रकारचे, मसाले पण आहे. ह्यांची सगळ्यांची रेंज अलग अलग आहे, म्हणून मी सांगत नाही, फक्त तुम्हाला दाखवतो की तुम्हाला हे पण या मार्केटमध्ये इथे भेटणार आहे. इथे ना छोटे छोटे बँड्स आहेत हे बघा लहान मुलांचे वगैरे. कैसा दे ये? 10 रुपयाला 3 आहे बघा. और ये वाला 20 रुपयाला आहे, 6 आहेत हे वाले पण. आणि हे क्लिप कैसा आहे?
50 का ये दो।
ये 50 रुपयाला 2 आहेत हे बघा. हे वाले लहान मुलांचेच आहेत सगळे. हे बघा 50 रुपयाला 2, सगळं स्वस्त स्वस्त आहे इथे या मार्केटमध्ये, फक्त रविवार मार्केट. हे बघा इथे आहे ना चैन आहे ते सिल्वर, ब्राउन्स आणि गोल्डमध्ये 50ला एक आहे बघा आणि 100ला 3 आहेत. अलग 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 व्हेरिएशनमध्ये आहेत हे बघा.
पीस दे देगी 2 का 3.
क्या ये? 100ला 3 आहे. बघा, दुपट्टा आहे हा, मस्त एकदम. 100 100 रुपयाला 3. ये भी यही है ना? यही है ना सब?
300 का है.
आणि इथे थोडा ना अलग आहे, थोडा नक्षी वगैरे केलेला आहे. ये कैसा आहे?
ये आएगा 400 का.
400 रुपयाला एक आहे. बार्गेनिंग पण होईल इकडे. आणि खूप अलग अलग, मतलब मी फर्स्ट टाइम बघितलं असे दुपट्टा वगैरे इथे. खूप मस्त मस्त व्हेरिएशन आहे आणि खूप चांगलं चांगलं कलेक्शन आहे. हे बघा, मस्त आहे एकदम. हे बघा, इथे आहे ना जेंट्स लेडीज पण छोट्या मुलांचे आहेत. हे नाईट सूट आहे. हे बघा, 150 रुपयाला आहे. बघा, पॅन्ट आणि शर्ट मस्त आहे. आणि थोडा मोठा घेतला ना तर 200 रुपये. आणि इकडे बघणार ना, हे बघा, हे कैसा आहे? हे 150 रुपयाला 2 आहेत. और ये बडा साईज 250 रुपये का दो दो आहे. मस्त मस्त आहे, चांगला आहे, खूप मस्त मस्त कलेक्शन आहे. इथे आहे ना चमचे आहेत, छोट्या चमच्यापासून मोठ्या चमच्यापर्यंत. ये कैसा या? 10 रुपयाला एक आहे हा वाला. आणि हा वाला 40 रुपयाला एक आहे. हा त्याच्यावर मोठा आहे थोडा. आणि ते खूप सारा व्हेरिएशन आहे एकदम स्वस्तमध्ये. वो ये कैसा है ये वाला? 50 रुपये. और वो बडा वाला, सबसे बडा वाला झारा, तो 150 रुपयाला आहे. फक्त चमचे यांच्याकडे भेटतात. इथे मोजे आहेत. हे बघा, 100 रुपयाला 3 आहे, पण ते 100 रुपयाला 4 देतील. और ये रुमाल कैसा, लेडीज रुमाल?
ये 120 रुपये का पाकिट आएगा, 12 पीस.
150, 120ला पूर्ण पॅकेट आहे. पण कितना रहता है?
12 पीस.
12 पीस असतात याच्यामध्ये. और ये जेंट्स का?
जेंट्स का 240 का पाकिट है, कम हो जाएगा, 12 पीस इसमें भी आएगा.
240ला आहे, पण कमी होईल, पण 12 पीस ह्याच्यामध्ये पण असतात. मोठे रुमाल, लेडीज रुमाल आणि मोजे आहेत.
ये लेडीज का सॉक्स है, ये जेंट्स का है
हे लेडीज आहेत आणि हे जेंट्स आहेत.
और लोफर भी है.
हे बघा, इथे आहे ना चष्मे लागलेले आहेत. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत कोणतं पण घ्या, 50 रुपयाला आहे. बरं आहे ना, बाहेर 100 रुपयाला भेटतात, इथे 50 रुपयाला भेटतात. और ये छोटे बच्चों का कॅप किती काय?
देखिए भाई का 120 का लास्ट 100 रुपये तक आएगा. इससे कम वाला भी मिल जाएगा.
120ला आहे, पण 100ला देणार आहे. आणि कमी पण आहे आणि जास्त पण आहे, एकदम स्वस्त रेंजमध्ये. हे बघा, चष्मा वगैरे पण मस्तच आहे एकदम. चप्पल आहे तिथे, हे कोणते पण घ्या, 200 रुपये. और ये कैसा आहे? हे 150 रुपये स्लीपर आहे. ही 200 रुपये आणि ही 150 रुपये. तर मित्रांनो, हा होता जोगेश्वरी वेस्टचा रविवार मार्केट. आपण हा जेवढा होईल तेवढा आपण एक्सप्लोअर केलेला आहे. बाकी तुम्ही इकडे येऊन बघा, तुम्हाला काय पाहिजे आहे काय नको आहे. एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला इकडे भेटणार आहे. एकदा तरी इकडे व्हिजिट करा. तर आता आपण आहे ना इकडनं निघतोय, खूप सारी गर्दी आणि आता मार्केट बंद व्हायचा टायमिंग झालेला आहे. मार्केटची वेळ आहे सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि हाच मार्केट 6च्या नंतर जोगेश्वरी वैशाली नगरच्या इथे भरला जातो. इकडचे सगळे तिकडे जातात. आता मी पण घरी जातो आणि आता आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. भेटूया असंच नवीन एका व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत गुड बाय.